हाँ, बना बोले चाय. इरफान का नहीं, फोन नहीं आया मेरे को. अरे तो भैया, मेरे को ऑफिस थोड़ी ना घर पे, मैं ऑफिस पे वो भाई. इकडे नाही बघायचं, समोर निवेदनच वाचायचं.
सांगा, बोला.
Maharashtra चे मंत्री अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड शहरामध्ये वाढदिवसानिमित्त लावणीचा कार्यक्रम घेतला आहे. त्या कार्यक्रमासाठी गौतमी पाटील यांना बोलवले आहे. गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमामध्ये काही लोकांनी हुल्लडबाजी केली. अब्दुल सत्तार हे स्टेजवर गेले. स्टेजवर गेल्यावर त्यांनी घाण घाण शिव्या दिल्या. शिव्यांमध्ये त्यांनी काय सांगितलं? कमरेचे हड्डी तोडा, हाडं तोडा, हातपाय तोडा, लाठीचार्ज करा. लाठीचार्ज करणं हे अब्दुल सत्तारांना काही शोभत आहे, शोभतं का?
सोबत नाही.
लाठीचार्ज करणं हे तर अब्दुल सत्तारांना सांगण्याचं काम नव्हतं. अब्दुल सत्तारांनी अजून काय बोलले की हे लोक काय आई वडिलांचा पिक्चर बघतात का? अरे आई वडिलांना तर देवाची उपमा दिली जाते आणि देवाला तुम्ही देवाचा अपमान करता. अरे देवाचा अपमान कोण करणाऱ्या मंत्र्याला आपण राज्यात हे मंत्रिपदावर बसवलेले आहे. हे मंत्रिपद असेल, देवाला जो अपमान करतो तो मंत्री राहू शकतो का? त्याला त्याचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. अरे मी पण एक प्रतिष्ठित महिला आहे आणि प्रतिनिधी आहे, तर माझं कर्तव्य आहे महिलांना जागृत करणं, समाजाला जागृत करणं. कारण की अब्दुल सत्तारांनी हे खूप घाण घाण शिव्या गाळा केलेल्या आहे. महिलांच्या भावना दुखावल्या, समाजातल्या लोकांच्या भावना दुखवल्या आहे. हे चांगलं कार्य केलेलं नाहीये, तर ह्यांचं मंत्रीपद पदाचा राजीनामा होणं गरजेचं आहे. आणि मी आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल झाला नाही तर मी पुढची कारवाई रास्ता रोको करणार आहे आंबेडकर चौकामध्ये उद्या सकाळी. आणि आता आमच्या सरकारचं युती झालेली आहे. युती आहे शिवसेना भाजप. अरे भाजपची युती आहे, पण अशा मंत्र्याचं काम नाही शिव्या गाळ्या करणं. शिव्या गाळ्या कोणाचं काम असतं? समाजावर काय परिणाम घडणार आहे, मुलांबाळावर काय परिणाम घडणार आहे? अशा मंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. महिलांनी जागृत होणं गरजेचं आहे. सगळ्या नागरिकांनी जागृत व्हा आणि प्रतिसाद द्या.
तुम्ही काम.